बनपुरी येथील उपसरपंच निवडीचा वाद निकाली, सत्ताधारी गटाला दिलासा. बनपुरी, तालुका पाटण येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंच निवडीवर आक्षेप घेत एका सदस्याने जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केलेला विवाद अर्ज जिल्हाधिकारी डुडी यांनी अमान्य केल्याने सत्ताधारी गटाला मोठा दिलासा मिळाला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, बनपुरी ग्रामपंचायतीची निवडणूक गतवर्षी 18 डिसेंबरला झाली होती. त्यामध्ये पालकमंत्री शंभूराज देसाई यांचे नेतृत्व मानणाऱ्या पॅनेलने सरपंच पदासह 7 जागा मिळवून सत्ता काबीज केली. विजयी पॅनेलचे मनोज पाटील हे लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आले. प्रतिस्पर्धी पॅनेलला केवळ 3 जागा मिळाल्या. त्यानंतर 11 जानेवारीला उपसरपंच निवडीसाठी ग्रामपंचायत कार्यालयात नूतन सदस्यांची बैठक बोलवण्यात आली होती. त्यासाठी मनोज पाटील यांच्याकडे आधासी अधिकारी म्हणून जबाबदारी होती. विरोधी गटातून निवडून आलेले सदस्य सुरेश पाटील यांनी उपसरपंच पदासाठी अर्ज केला होता. त्यानंतर तेथे अन्य सदस्य आले. तब्येत बरी नाही असे सांगून अध्यासी अधिकारी सरपंच पाटील यांनी बैठक रद्द करून दुसऱ्या दिवशी 12 जानेवारीला बैठक बोलावली. दुसऱ्या दिवशीच्या बैठकीत उपसरपंच निवडीची प्रक्रिया राबवून सतीश देसाई यांना त्यापदी निवड झाल्याचे जाहीर केले. मात्र या निवडीवर सदस्य सुरेश पाटील यांनी आक्षेप घेत विवाद अर्ज दाखल केला होता. श्री देसाई यांची निवड आणि त्यासाठी बोलवलेली बैठक बेकायदेशीर असून पहिल्या बैठकीत आपला एकमेव अर्ज असल्याने उपसरपंचपदी आपलीच निवड जाहीर करावी असे त्यांचे म्हणणे होते. सुनावणी दरम्यान सरपंच मनोज पाटील यांच्या वतीने बाजू मांडताना अर्जकर्त्याचे आक्षेप खोडून काढण्यात आले. सदरच्या निवडणुकीत कोणताही गैरव्यवहार झालेला नाही. ग्रामपंचायतीच्या अधिनियमानुसार कायद्याला धरून निवड झाल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात आले. जिल्हाधिकारी या प्रकरणी कोणता निर्णय देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. संबंधितांचा विवाद अर्ज जिल्हाधिकारी डुडी यांनी अमान्य केल्याने सत्ताधारी गटाला मोठा दिलासा मिळाला आहे.